आणि म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, जा तू लेकीकडे आणि लवकर परत ये, मी वाट पाहिल तुझी. आजी हो हो, लवकर येते हां. मग आजी पुढे पुढे चालत राहते. थोडी पुढे गेल्यावर तिला कोल्हा भेटतो. आता मात्र आजी अजिबात घाबरत नाही. आजी मनातल्या मनात म्हणते, अरे जर मी वाघ आणि सिंहाला फसवू शकते तर या कोल्ह्याला तर नक्कीच फसवू शकते. तेवढ्यात कोल्हा गुरगुरतो आणि म्हणतो कसा, हे म्हातारे, कुठे चालली जंगलामधून? थांब आता मी तुला खाऊनच टाकतो. आजी लगेच म्हणते, खायचं.